गाव पातळीवर नकाशे उपलब्ध करणे, जी जागाबद्दल, गावठाणाच्या जागाबद्दल जी घराबद्दल स्पष्टता होती ती स्पष्टता येणे, गाव पातळीवर जी बांधकाम परवानगी आहेत, बांधकाम परवानगी अडचणीत आहे ती परवानगी देण्याकरता आता प्रॉपर्टी कार्ड असल्यावर काही दुसऱ्या का दुसऱ्या कागदपत्राची गरज नसणे आणि मालमत्ता कर लावण्यापासून तर उद्याच्या पुढच्या पिढीला त्याचं डॉक्युमेंटेशन करण्याकरता सुद्धा, म्हणजे वडिलाकडे डॉक्युमेंट नाही तर मुलगा डॉक्युमेंट आपल्या नावाने कसं करेल, आजोबाच्या नावाने डॉक्युमेंट नाही तर नातू कसं आपल्या नावाने करेल. त्यामुळे एक मोठे वाद या ग्रामीण महाराष्ट्रात देशामध्ये सुरू होते. आता हे या ठिकाणी खूप त्या ठिकाणचा फायदा होणार आहे. यामध्ये चार पाच गोष्टी महत्वाच्या आहेत. गावकऱ्यांना मालमत्ता पत्र तर मिळणारच आहे, पण गावकऱ्यांची आर्थिक पत सुद्धा वाढणार आहे. आज एखाद्या शेतकऱ्याकडे त्या नावानं काहीच नसतं, पण आज ज्या पद्धतीने एक डिजिटल कार्ड मिळणार आहे त्या माध्यमातनं त्याला त्या ठिकाणी त्यांचा आर्थिक पत सुद्धा शेतकऱ्याची, गावकऱ्याची उंच होणार आहे. एखाद्या वेळी काही गृहकर्ज घ्यायचं असेल त्या कर्जासाठी डॉक्युमेंट नाही आहे आणि आता त्याला गृहकर्ज घेण्याकरताही डॉक्युमेंट मिळेल. अनेक केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना घेण्याकरता जे अत्यंत महत्वाचे डॉक्युमेंट लागते, प्रॉपर्टी डॉक्युमेंट, किंवा एखादी योजना आली त्या योजना थेट त्याच्या अकाउंटमध्ये एखादं जर शेतीचे पैसे आले असतील, पीक नुकसान भरपाईचे पैसे आले असतील तर आधार कार्ड सीडिंग आपण करतो, पण त्यासोबत जर प्रॉपर्टी कार्ड असेल तर त्या ठिकाणी या ठिकाणी त्याला आपल्याला फार मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. या ठिकाणी व्यवसाय करण्याकरता सुद्धा त्या प्रॉपर्टी कार्डचा मोठा फायदा होणार आहे. खरं तर स्वयंपूर्ण परिवार, स्वयंपूर्ण गावठाणं यातून निर्माण होणार आहे आणि आदिवासी भागातल्या आणि मागास भागातल्या जनतेला सुद्धा, आता आदिवासी भागात तर हंड्रेड पर्सेंट घरं असे आहेत, नव्वद टक्के घरं ज्याच्याकडे कार्डच नाही आहे, घरं आहेत वडिलोपार्जित. त्यामुळं आदिवासी वाड्या पाड्या, धनगर वाड्या आणि यातून सर्व रेग्युलायझेशन आता गावठाणाचं होणार आहे, मालमत्तेचं होणार आहे.